Good afternoon everyone. Hi, मी रवीना तुमचं सहर्ष स्वागत करीत आहे OOAcademy या चॅनलवर. तर तुम्हाला माहित आहे की आपलं जे लेक्चर्स असते 2 वाजता लाईव्ह सर्वांसाठी फ्री आहे, जेणेकरून सर्वांचा फायदा व्हावा किंवा मॅथ्स बुद्धिमत्तामध्ये त्यांना इंटरेस्ट येऊन त्यांनी सॉल्व्ह करायला हा पार्ट घेतला पाहिजे, म्हणून एक फ्री लेक्चर्स तुमच्यासाठी ठेवण्यात आला आहे. तर 2 वाजता लाईव्ह लेक्चर्स आहे. तर आज जे मी घेऊन आली तो फक्त एक क्वेश्चन आहे. तुम्हाला माहित आहे अल्फाबेटिकल सिरीज आणि नंबर सिरीजवर क्वेश्चन येतो, तर त्याच मधला एक क्वेश्चन घेऊन आली आहे. तुम्ही क्वेश्चन स्क्रीनवर पाहू शकता आणि लगेच सॉल्व्ह करायला घ्यायचा आहे. तर सॉल्व्ह करताना तुम्ही काय करणार, हा सॉल्व्ह केल्यानंतर कमेंट बॉक्समध्ये आन्सर टाईप करा. पण हा सॉल्व्ह करण्याचा अप्रोच सगळ्यांचा सेम आहे सध्या तरी, कारण की अल्फाबेटिकल सिरीज म्हटलं तर ए पासून ते झेड पर्यंत अल्फाबेटिकल लिहिणार आणि त्याकडे तुम्ही नंबर लिहिणार. पण जर अगदी सोपा प्रश्न आला आहे पण त्याला अल्फाबेटिकल लिहिण्याची गरजच नाही, तरी हा क्वेश्चन जर सुटू शकते तर त्या पद्धतीने सॉल्व्ह करून बघा. थोडा अप्रोच चेंज करा, जेणेकरून ए पासून ते झेड पर्यंत तुम्हाला ABCD लिहिण्याची गरज नाही आणि तो सहज सॉल्व्ह होतो. कारण की वाचलेला वेळ तो तुमच्या पुढल्या प्रश्नाला कामात येईल, कारण की जो तुम्ही स्पर्धा परीक्षा देणार आहे त्यामध्ये टाइम लिमिटेड असतो तुम्हाला. ओके, तर ह्या क्वेश्चन दिला आहे वर आणि त्याचे 4 ऑप्शन्स खाली दिले आहे. कमेंट बॉक्समध्ये नक्की आन्सर टाईप करा. आणि जर तुम्हाला याचा नवीन अप्रोच शिकायचा असेल तर उद्या ह्याच टाइमला म्हणजे उद्या 1 वाजता तुम्हाला याचं सोल्युशन देखील मी सांगणार आहे. तर तुम्ही आज जर व्हिडिओला लाईक करून ठेवलं, शेअर केलं, सबस्क्राईब केलं तर तुम्हाला उद्याचं नोटिफिकेशन नक्की लवकर मिळेल. तर परत एकदा सांगते, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, नवनवीन अप्रोच शिकत चला. Thank you so much.